लाडकी बहीण योजनेचा हप्ता थांबणार? ई केवायसीसाठी लागलीच ही कागदपत्रे जमा करा. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांना दरमहा पंधराशे रुपये देत आहे. गेल्या वर्षभरात पात्र महिलांच्या खात्यात अठरा हजार रुपयांची रक्कम जमा झाली आहे. मात्र या योजनेत काही अपात्र लोक जसे की पुरुष आणि सरकारी कर्मचारी घुसले असल्याचे उघड झाले आहे. या घुसखोरीला लगाम घालण्यासाठी आणि योजनेची पारदर्शकता वाढवण्यासाठी आता प्रत्येक लाभार्थी महिलेसाठी ई केवायसी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. योजनेचा मासिक हप्ता तुमच्या खात्यात नियमितपणे जमा व्हावा यासाठी ई केवायसीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणे आवश्यक आहे. या प्रक्रियेसाठी तुम्हाला खालील कागदपत्रे तयार ठेवावी लागतील. ई केवायसीसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी दाखला, रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला म्हणजेच उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असल्याचे सिद्ध करण्यासाठी, बँक खात्याची सविस्तर माहिती म्हणजेच खाते क्रमांक आणि I F S C code आणि नमूद केलेली इतर कागदपत्रे. ई केवायसी करण्याची सोपी प्रक्रिया. लाभार्थी महिलांना ई केवायसी पूर्ण करण्यासाठी सरकारने दोन महिन्याचा कालावधी दिला आहे, जेणेकरून सणासुदीच्या दिवसात त्यांना घाई होणार नाही. तरीही पुढील हप्ता थांबू नये यासाठी ही प्रक्रिया त्वरित पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही ही प्रक्रिया सरकारच्या अधिकृत संकेतस्थळ Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in किंवा ई महासेवा केंद्रांवर जाऊन पूर्ण करू शकता. सर्वप्रथम सरकारच्या वेबसाईटवर जाऊन ई केवायसी पर्यायावर क्लिक करा. तेथे तुमचे नाव, पत्ता, रेशन कार्ड क्रमांक, उत्पन्नाची माहिती आणि आधार क्रमांक अचूक नोंदवा. मागितलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर कागदपत्रे व्यवस्थित जमा झाल्याची खात्री करा. मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारने ही मुदत दिली असली तरी सर्व पात्र महिलांनी वेळेत ई केवायसी पूर्ण करून योजनेचा लाभापासून वंचित राहू नये.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान।
हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.